तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आपण आहे कारखान्यामध्ये. तर हा कारखान्यामधलं हे बघा, हे गोडाऊन आहे, हे गोडाऊन आहे. आपण इथं आलोय आणि आपला जो मित्र आहे तो मित्र आहे, त्याचं नाव आहे शिवा यमगर. त्याचं पण यूट्यूब चॅनेल आहे. तर आपण त्याच्याकडे आलोय. तो इथे हमालीचं काम करतो. तो मला असं म्हणाला होता की बाबा एकदा ये आणि ते हमालीचं जे काय आहे ते दाखव, म्हणून त्यासाठी मी इथं आलोय. हा बघा, इथे आहे आपला मित्र शिवा यमगर, तिथे आहे. हा माझा मित्र आहे शिवा यमगर, शिवा दादा. तो गोडाऊन मध्ये असतोय. इकडे बघ शिवा दादा, तो हमालीच काम करतोय. तो मला असं म्हणाला होता की तो एकदा ये इथं गोडाऊन मध्ये बघ हमालीचं काम कसं आहे, मग त्यासाठी आलोय आपण. आता त्याविषयी एक माईक दिलाय, तर आपण बघूया.
नाही, जेवढी इथं बसेल तेवढी इथं मारायची. त्याच
दिवसभर पोते किती टाकताय तुम्ही?
दिवसभर तसं काय सांगता येत नाही, पण 3000, 4000, 5000.
आणि एका पोत्यामागे तुम्हाला पगार कसा असतोय? पोत्यामागे असतोय का हजरीने?
हा,
तुम्हाला पगार कसा असतोय?
पगार वे, पगार आहे बरे बघे. अंगावर नाही, हजेरी नाही, अंगावर नाही.
हजरी नाही का असं एका पोत्यावर? अंगावर. शिवा दादा, हमाली तू किती वर्ष झालं करतोयस?
हा, मी एक 10-15 वर्ष झालं.
तुझं वार्षिक उत्पन्न किती आहे या हमालीत?
वार्षिक 2 लाख, 1.5 लाख ह्याच्या आसपास जाते.
पण हमाली करतोयस, तुला असं मणक्याचा वगैरे तर आता एवढं वजन उचलतोयस, हे पोतं किती किलोचं आहे?
हे पोत आहे 50 किलोच.
50 किलोचं.
हो.
मग एवढी पोती आता तुम्ही 3000 पोती उचलणार, मग तुम्हाला काय त्रास वगैरे होतोय का नाही मणक्याचा, पाठीचा?
मणक्याचा पाठीचा तर अजून तर काही त्रास नाहीये, थोडाफार होतो पण एवढा नाही अजून. आता कंटिन्यू तर काम चालू आहे.
ते तुझ्या मागोमाग आहेत त्यांचं काय का माहिती, मामा त्यांच्या हातात हुक दिसतोय ते.
ते लॉटाच जे आम्ही पोती मारतोय ना, त्यांचा हे मेळ देते ते आणि व्यवस्थित लावून घेते ते.
हा, बर बर, ठीक आहे. अशी अशी किती जण आहे तुम्ही?
आम्ही आता 5 जण असे लॉटावरती आम्ही, आणि बाकी इतर आमची अजून भरपूर बाहेर टीम आहे.
त्या मामांची? बर बर,
ते मामा
ते मामा कुठला आहेत
ते मामा आहेत ते बीडचे मामा आहेत ते.
त्यांना विचारूया. मामा हे माईक धरा. मामा तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा. गाव कुठलं?
परभणी जिल्ह्यामध्ये खेडेगाव, कळगाववाडी.
तुम्ही किती वर्ष आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आम्ही कमी जास्त 20 वर्ष आहे.
20 वर्ष.
हा.
बर बर.
आता मेन म्हणजे आम्ही पोते व्हायचे, पोते लावायचे, थापी लावून घ्यायची. ते हा नव्या पोत्याची थापी लावायची. आम्ही 20 वर्ष झालं. हो.
तर मामा, या गोडाऊन मध्ये किती पोती बसतात?
त्या गोडाऊनमध्ये 1.75 लाख बॅगा बसतात.
1.75 लाख.
हा.
अरे पायावर टाकायलेस माझ्या. टोटल इथं एकूण टोटल गोडाऊन किती आहे इथं पूर्ण?
गोडाऊन 8 आहेत, 8.
8 गोडाऊन मध्ये असं एका गोडाऊन मध्ये किती बसतात?
एका गोडाऊनमध्ये 1.75 लाख बॅगा.
1.75 लाख बॅगा. एक बॅग किती किलोची असते?
हा, 50 किलो.
50 किलोची एक बॅग.
हा.
बर बर. तुमचं काम कसं असतंय मामा? म्हणजे शिफ्ट कशी असते तुमची?
हा, आमची शिफ्ट सकाळी 8 ते संध्याकाळी 8, 12 तास.
तुमची शिफ्ट कशी असते? किती तासाचं काम असतंय? म्हणजे 12 तास. बरोबर. आज किती जण आहे तुम्ही?
आम्ही सगळे मिळून गडी आहेत 27-28.
27-28.
हा.
आणि सकाळी 8 पासून संध्याकाळी 8 पर्यंत तुम्ही येणार, म्हणजे 12 तास.
हो.
12 तासामध्ये एक माणूस तरी पण किती पोता ही करतोय असं इथं टाकतोय? आता हा टाकायलाय तसा
एक माणूस 12 तासामध्ये कमी जास्त 1000 बॅगा होतो.
1000 बॅगा 50 किलोच्या.
हो, म्हणजे जागेवर जागेवर टाकायचं.
तुम्ही आता एवढं ही तापाचं काम करताय, एवढं कष्टाचं करताय, तुमचा आहार काय आहे? म्हणजे तुम्ही एवढा आता ही करताय म्हणलं तुम्हाला खुराक आता तुमचा चांगलाच असणार.
अहो, कशाचा चांगला आला, काहीतरी गरिबीच्या मानानं करायचं साहेब काम हे. आता खुराक म्हणजे काय, हेच भाकरी, चपाती, भाजी, दुसरं काय खाणार आम्ही? तेल चटणी. हा.
हे आपला दुसरा युट्यूबर हे गौऱ्या. हे होय मामा, हा माल कुठला चालू आहे?
आता हे यम चालू आहे. यम म्हणजे थोडा मोठा माल, थोडा मोठा.
मोठा माल.
हा, साखर.
मग ह्याच्यामध्ये किती प्रकार असतात? यम आणि दुसरा?
एम एक तर S1 थोडा बारीक निघतो, S2 त्याच्यापेक्षा थोडा बारीक निघतो. 3 माल निघते आमच्या कारखान्यात.
3. आता कुठला चालू आहे? यम.
आता एम चालू आहे.
बर बर. आता हा एक. हा शिवा दादा, आता तू पोती किती टाकलीस?
कसं काय हो साहेब?
200-300 पूर्ण. हे बघा आता हे बघा, इथं पूर्ण असा खड्डा होता, आम्ही इथून वर आलेलो, पूर्ण भरून घेतलाय. हे बघा तुम्ही, हा एकटा शिवादादानं हे तो पूर्ण मगाशी हे होता. एका मिनिटाला तरी पण पोती किती येतात शिवादादा? एका मिनिटाला पोती किती येतात? दादा म्हणतोय 15 एका मिनिटाला. तर हे बघा किती पोती आल्यात, 1 2 3 4 5 6 7 10. नाही म्हणलं तर एका मिनिटाला इथं 15च्या वर पोती येतात. हे बघा, पुढच्या गोडाऊन मध्ये झुम घेतो का, इथं 42 टनाची गाडी इथं लोड होत्या. त्या साईडला पण आपले दुसरं जोडीदार आहेत. आपण आता परत तिकडे नंतर जाऊ. हे बघा. बर बर बर. हा?